आता आपण ऐकणार आहात लेखक भा. द. खेर लिखित महाभारतावरील महाकादंबरी Kalpvruksha भाग दुसरा, मंदार परांजपे यांच्या आवाजात. 1. मध्यरात्र उलटून गेली तरी धृतराष्ट्र जागाच होता. गेले 2 दिवस द्यूताच्या गडबडीत गेले होते. पांडवांचं साम्राज्य त्यांच्या हाती आलं होतं. त्यामुळे आज आपल्याला सुखानं निद्रा घेता येईल असं त्याला वाटलं होतं. पांडव वनवासाला निघून गेले होते. आता आपल्या पुत्रांना कुणाची धास्ती उरली नाही, त्यांचा मार्ग निष्कंटक झाला आहे अशी त्याची कल्पना होती. पण त्याच्या साऱ्या कल्पना खोट्या ठरल्या होत्या. द्यूतसभेत भीमार्जुनांनी ज्या प्रतिज्ञा केल्या होत्या त्या विसरणं त्याला शक्य नव्हतं. द्रौपदीचा विलाप कानाबाहेर टाकणं जमणार नव्हतं. पौरजनांचे अपवाद तर सतत ऐकावे लागणार होते. सतत 13 वर्ष. धृतराष्ट्र अस्वस्थ मनानं शय्येवरून उठला. त्याची चाहूल लागताच प्रतिहारीनं द्वारातून डोकावून पाहिलं. इतक्यात धृतराष्ट्रानं त्यालाच आत बोलावलं. प्रतिहारी म्हणाला, महाराज, आज आपली प्रकृती ठीक दिसत नाही. राजवैद्यांना बोलावणं पाठवू का? धृतराष्ट्र म्हणाला, वैद्यांचा काही उपयोग नाही रे, पण विदुराला बोलावणं पाठव. विदुराला बोलावलं असतंस तर नको, नाहीतर मध्यरात्र उलटून गेली आहे, तो झोपला असेल. प्रतिहारी म्हणाला, क्षमा करा महाराज, पण त्यांनाही आज झोप लागणार नाही. कुंतीदेवी त्यांच्याच प्रासादात आहेत. ते दोघेही जागेच असतील. शिवाय आपला निरोप गेला की ते येतीलच, झोपले असले तरी. धृतराष्ट्र म्हणाला, खरं आहे. मग संजयाला त्याच्याकडे पाठव आणि त्याला बोलावून घे. विदुर आल्यावर माझं मन थोडं तरी शांत होईल. विदुर आला तेव्हा धृतराष्ट्र शयन मंदिरात फेऱ्या मारत होता. चिंतेनं त्याची मुद्रा काळवंडली होती. मन अस्वस्थ झालेलं दिसत होतं. विदुर लगबगीनं त्याच्याजवळ गेला आणि त्याच्या पायावर मस्तक ठेवत म्हणाला, महाराज, आलास विदुरा? झोपमोड झाली ना तुझी? नाही महाराज, जागाच होतो मी. कुंतीशी बोलत बसलो होतो. कुंतीचं नाव ऐकताच धृतराष्ट्रानं एक मोठा सुस्कारा सोडला. मग त्यानं हळूच विचारलं, गेली ना रे मुलं?
काय म्हणत होती रे जाताना? कशी गेली? विदुर म्हणाला, तुझा निरोप घ्यायला आली होती ना? धृतराष्ट्र म्हणाला, हो आली होती, पण जाताना ती कशी गेली, कशी दिसली, काय बोलली, काही कळलं नाही. तू आलाच नाहीस इकडे, मग कसं कळणार? विदुर काही काळ गप्प बसला. मग म्हणाला, पांडवांनी निरोप घेतला तेव्हा द्रौपदीनं नि कुंतीनं आक्रोश केला. तो ऐकून मी अस्वस्थ झालो. मग इकडे यावंसं वाटलं नाही. आणि दुःशासन पांडवांना जे काही बोलला ते ऐकून मला अतिशय दुःख झालं, अतिशय. धृतराष्ट्र म्हणाला, काय बोलला दुःशासन? विदुरानं सारा वृत्तांत धृतराष्ट्राला कथन केला. पांडवांनी वल्कल आणि रुरुमृगांची चर्म धारण केली ते दृश्य पाहून दुःशासन उपहासानं हसायला लागला. पांडवांच्या त्या दुःखावर डागण्या देण्यासाठी दुःशासन हसत द्रौपदीला म्हणाला, <laughs> हे तुझे पती आता निर्धन झाले आहेत. त्यांना आता कसलीच प्रतिष्ठा उरली नाही. पोचट तिळातून तेल कसं काय मिळणार? तेव्हा ह्या षंढांपासून तुला आता कोणतंच सुख मिळणार नाही. <laughs> भीमसेनाची क्रुद्ध दृष्टी त्याच्यावर खिळली होती, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करून दुःशासन पुढे म्हणाला, द्रौपदी, सोडून दे आता त्यांचा नाद. तुला सुख हवं आहे ना? मग आम्ही आहोत ना. आम्ही धनवान आहोत, क्षमाशील आहोत. आमच्यापैकी तुला जो आवडेल त्याला आपला पती कर. दुःशासनाचं हे बोलणं भीमाच्या मनाला फार झोंबलं. तो चवताळून त्याच्या अंगावर धावून गेला आणि म्हणाला,
Sample complete. Ready to continue?